कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील शिगवण गावामध्ये बी एस एन एलच्या अवैध टॉवर विरोधात संघर्ष समिती आक्रमक झाली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूळ गाव असलेल्या शिगवणमधील अनुसूचित जाती जमाती, बौद्ध आणि आदिवासी वस्तीच्या स्मशानभूमीत हा टॉवर बेकायदेशीरपणे उभारण्यात आल्याचा आरोप केलेला आहे. ग्रामपंचायतीने चुकीचे ठराव देऊन बी एस एन एल कंपनीला हा टॉवर उभारण्याची परवानगी दिली, ज्यामुळे नागरिकांच्या मूलभूत हक्कांचे हनन होत आहे असे स्थानिकांचे म्हणणे आहे. या गंभीर प्रकरणाची दखल घेत शिगवण संघर्ष समितीने ग्रामस्थांना सोबत घेऊन मंडणगड तहसीलदारांना लेखी निवेदन सादर केले आहे. या निवेदनामध्ये बेकायदेशीरपणे टॉवर उभारणाऱ्या अधिकाऱ्यांवरती तात्काळ कायदेशीर कारवाई करावी आणि हा टॉवर त्वरित हटवावा अशी प्रमुख मागणी करण्यात आलेली आहे. जर या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर येत्या पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर ग्रामपंचायत आणि बी एस एन एल अधिकाऱ्यांविरोधात तीव्र आक्रोश मोर्चा काढण्याचा इशारा संघर्ष समितीने दिला आहे. यावेळी संघर्ष समितीचे अध्यक्ष अरविंद एलवे, कार्याध्यक्ष भरत सरपरे यांच्यासह अनेक पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते.
आमच्याकडे शिगवण ग्रामपंचायत हद्दीमधला शिगवण आदिवासी वाडी आणि अनुसूचित जमाती बौद्ध या वस्तींच्या अंतर्गत असलेली जे स्मशानभूमी आहे, ह्या स्मशानभूमीमध्ये बी एस एन एल कंपनीने जो टॉवर उभा केलेला आहे, या टॉवरसाठी तिथल्या जे ग्रामपंचायत अधिकारी आहेत ह्या अधिकाऱ्याने चुकीच्या पद्धतीने ठराव मंजूर करून शासनाला दिलेले आहेत आणि त्या शासनाच्या माध्यमातून हा टॉवर त्या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. अनुसूचित जातीचा आणि जमातीचा हा प्रश्न असल्या कारणाने त्यांनी वारंवार पंचायत समिती असेल, बी एस एन एल ऑफिस असेल, तहसील कार्यालय असेल, कलेक्टर ऑफिस असेल यांच्याकडे पत्रव्यवहार केलेला आहे आणि पत्रव्यवहार करून सुद्धा तिथले जे अधिकारी आहेत ते ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतायत, म्हणून ग्रामस्थांनी संघर्ष समितीकडे पत्रव्यवहार केलेला आहे आणि संघर्ष समितीने त्यांना आश्वासन दिलेलं आहे की योग्य तो न्याय आम्ही मिळवून दे नक्कीच देणार तुम्हाला म्हणून. आणि हे सगळं असताना त्या पत्रव्यवहार केल्याची सगळी पत्रांची पाहणी केल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की जो तिथला जो ग्रामसेवक आहे त्या ग्रामसेवकांनी चुकीच्या पद्धतीने ठराव केलेले आहेत आणि त्या चुकीच्या पद्धतीने ठराव केलेले असल्यामुळे हे सगळ्या बाबी घडलेल्या आहेत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे मूळगाव आहे आंबडवे, हे मूळगाव असलेल्या ग्रामपंचायत हद्दीमध्ये चुकीच्या पद्धतीने जर असं जर अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना जर त्रास देण्याचं काम जर हे अधिकारी करत असतील तर त्यांना कुठेतरी आळा बसला पाहिजे.
याकरता आम्ही पंचायत समितीला सुद्धा पत्रव्यवहार करून संबंधित अधिकाऱ्यांवरती कारवाईची मागणी केलेली आहे. त्यानंतर आम्ही तहसीलदारांना सुद्धा हे निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनात आम्ही त्यांना म्हटलंय की जर त्या संबंधित अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली नाही किंवा तो टॉवर त्या ठिकाणून तात्काळ हटवण्यात आला नाही तर येत्या काही दिवसांमध्ये आम्ही संघर्ष समितीच्या माध्यमातून आणि तिथल्या आदिवासी बौद्ध आणि इतर सगळ्या वस्त्यांना एकत्रित करून आम्ही लाखोंच्या संख्येने रस्त्यावरती आक्रोश मोर्चा काढून तहसीलदारांना त्याचा जाब विचारला जाईल आणि याच्यासाठी आम्ही त्यांना पत्र दिलेलं आहे.